अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु श्रीमंत बाबा महाराज की जय. शिवशंभू सुत पार्वती पुत्र जिव्हेश्वर भगवान की जय. आजि सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू, बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. माऊली राऊळातून बाहेर आले. बाहेर आल्यावर तो संत समागम समोर पाहिला, ती वारकऱ्यांची गर्दी पाहिली. त्या गर्दीकडे पाहून माऊली म्हणतात, बरवा संत समागमू.
बरवा म्हणजे नेमकं काय हो? हाताचा अंगठा व त्या शेजारील तर्जनी दोन्हीही टोके जोडून सुंदर असे आपण जेव्हा म्हणतो ना, तो बरवा. तो मनापासून आलेला सुंदर म्हणजे बरवा. बरवा संत समागमू. आणि केव्हा म्हणतो आपण असं? केव्हा बरवा वाटतो? आपल्या समविचारी एकाच आराध्य दैवताचे भक्त, त्यांचा व माझा हृदयस्थ एकच, त्यांच्या व माझ्या भावना सारख्याच, अशांची जेव्हा भेट होते ना, अशा व्यक्ती जेव्हा समोर दिसतात ना, तेव्हा मनाला जी आनंदाची अनुभूती होते ते म्हणजे बरवा. तो दिसणारा संत समागम त्यांच्याकडे पाहून माऊलींना असे वाटले, कारण त्या संत समागमाकडे पाहून माऊलींना आत्ताच झालेल्या पांडुरंगाची भेट पुन्हा आठवली आणि तो अंतरीचा आत्माराम पुन्हा विशेषत्वाने प्रगटला. बरवा संत समागमू प्रगटला आत्मारामू. जावा जावा, अरे एकदा तरी पंढरपूरला जा, परत परत दरवर्षी नक्की जाल याची मी खात्री देतो. एकदा तिथे जाऊन त्या पांडुरंगाच्या चरणांवर डोके ठेवलं ना, ते समाधान, तो आनंद, त्याची तुलना कशासोबतच करता येणार नाही. भाग्याचा दिवस ते हे जोडियले पाय, ते हे जोडियले पाय, ते हे जोडियले पाय. भाग्याचा दिवस ते हे जोडियले पाय. आ येथोनिया नुठवी माथा, येथोनिया नुठवी माथा, येथोनिया नुठवी माथा, मरणा वाचोनी सर्वथा, मरणा वाचोनी सर्वथा, मरणा वाचोनी सर्वथा. पांडुरंगाचे ऐक्यत्व साधण्यासाठी, मुक्ती मिळवण्यासाठीच्या प्रवासाची सुरुवात म्हणजे मानव देहाचा जन्म. मानव जन्माला येऊन त्या पांडुरंगाच्या ऐक्यत्वाकडे होणारा प्रवास म्हणजे आळंदी पंढरीची वारी. त्या पांडुरंगाचे प्रेम विशेषत्वाने भोगायला शिकणे म्हणजे आळंदी पंढरीची वारी. आणि म्हणून म्हणून वारी महत्वाची. वारीत सर्व संतांच्या पालख्या असतात. वारीमध्ये सर्व संतांच्या सहवासात त्या पांडुरंगाच्या प्रेमाने सुस्नात होता येते. पांडुरंगाचे लेकरू बनून त्या संतांच्या बोटाला धरून वारीमध्ये लुटू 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 चालावे. ज्ञानोबा तुकारामचा ठेका धरावा. माऊली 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 म्हणून टाहो फोडावा. वारीत त्या पांडुरंगाकडे जाताना त्याला आई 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 म्हणून हाक मारताना संत आपल्याला हेच शिकवतात. संतांसोबत चालत जाऊन आतुरतेने त्या पांडुरंगाला आई आई म्हणून हाक मारत त्याच्या राऊळात प्रवेश केला ना, आपण त्या आईला बिलगण्याच्या आधी तोच आपल्याला उचलून कडेवर घेतो, आपला आलाबाला घेतो, डोक्यावरून पाठीवरून मायेचा हात फिरवतो. एवढ्या लांबून चालत आला असणार रे बाळा, दमलास का रे लेकरा, अशी आस्थेने आपली चौकशी करतो. आपल्या लाडक्या लेकराचे कोड कौतुक करतो. आपल्या लाडक्या लेकराला कुठे ठेवू आणि कुठे नको असे त्याला होते. जीवनात त्याला कधी सुखी समाधानाची कमतरता पडू देत नाही. माऊली मंदिरातून बाहेर आले. पांडुरंगाच्या या सर्व लाडक्या लेकरांना समोर पाहून माऊलींनाही त्या भक्त कल्याण मूर्तीची, कृपाळू केशवाची विशेषत्वाने पुन्हा आठवण झाली. त्या पांडुरंगाचे आत्मज असलेले सर्व वारकरी माऊलींना समोर दिसले. पांडुरंगाच्या त्या सर्व आत्मजांमुळे तो अंतरीचा आत्माराम, त्याची ती विशेष भेट माऊलींच्या मनात पुन्हा पुन्हा विशेषत्वाने प्रगट झाली. म्हणून या सर्व संत समागमाकडे पाहून माऊली पुन्हा म्हणू लागले, बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू. तुम्हा सर्वांना पाहून पुन्हा पुन्हा त्या पांडुरंगाची माझ्यावर कृपा झाली, पुन्हा त्याने माझ्यावर कृपा केली. बरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू, आ कृपा सिंधू करुणा करू, कृपा सिंधू करुणा करू, बाप रखुमा देवी वरू, बाप रखुमा देवी वरू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू. आणि म्हणून माऊलींसाठी आजचा दिवस खऱ्या अर्थाने सोनियाचा दिनू आहे. स्वच्छंद नाचण्या बागडण्याचा, स्वच्छंदे हसण्या गाण्याचा दिवस आहे. आज सायन्सने खूप प्रगती केली आहे ना? आज सायन्स खूप पुढे गेले आहे ना? आज लता मंगेशकर यांचा आवाज त्या नसतानाही त्यांचा आवाज आपण ऐकू शकतो, त्यांचे चलचित्र पाहू शकतो. आज दूर गेलेले अमेरिकेतले चलचित्र, तो व्हिडिओ आपण घरात आरामात बसून पाहू शकतो. सर्व संशोधकांना म्हणावं, जा जा पुन्हा 750 वर्षे मागे जा. तेव्हाची माऊलींची ही विरहिणी, त्यांच्या स्वतःच्या तोंडून गायलेली ही विरहिणी, ती विरहिणी, त्याचा शोध लावा, लावा पुन्हा त्या आवाजाचा शोध. त्यावेळी त्यांनी नाचून गाऊन साजरा केलेला तो आनंद लावा, त्या चलचित्राचा शोध, त्या व्हिडिओचा शोध.
संशोधकांना, शास्त्रज्ञांना एक विनंती आहे, त्यावेळी त्यावेळी माऊलींच्या हृदयातून साकारलेली आणि मुखातून प्रकट झालेली ही विरहिणी, त्यांचे तेव्हाचे ते बोल, ते शब्द अनंतामध्ये विलीन झाले. तेच शब्द या अनंतातून आता परत एकवटून संग्रहित करून पुन्हा ऐकवा. त्या माऊलींच्या हृदयाच्या भावना आता पुन्हा सर्वांच्या हृदयी प्रकट करण्यासाठी, सर्वांनी त्या अनुभवण्यासाठी त्याचा शोध लावा. माऊलींचा शोध लावा, राधेचा शोध लावा, मीरेचा शोध लावा. मीराबाई त्या कन्हैयाच्या शोधात निघाली होती, त्या श्रीरामाच्या शोधात निघाली होती, तिच्या आंतरिक सुखाच्या शोधात निघाली होती. एकटी स्त्री, एकाकी स्त्री, दर दरची ठोकरे खाल्ली, नको नको तेवढी संकटे, नको नको तेवढ्या यातना सहन कराव्या लागल्या. आणि एक दिवस आपल्या सद्गुरूंच्या कृपेने ज्यावेळी तिला प्रत्यक्षात ते सुख भेटले, प्रत्यक्ष ते श्रीराम रतन धन मिळाले, काय अवस्था झाली असेल हो तिची, काय आनंद झाला असेल तिला. पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. वस्तु अमोलिक दी मेरे सद्गुरु, वस्तु अमोलिक दी मेरे सद्गुरु. काय सांगू तुम्हाला, एवढी मौल्यवान वस्तू सद्गुरूंनी दिली, त्यांच्या कृपेने मिळाली. वस्तु अमोलिक दी मेरे सद्गुरु, वस्तु अमोलिक दी मेरे सद्गुरु, कृपा कर अपनायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. आ जन्म जन्म की पूंजी पाई, जन्म जन्म की, जन्म जन्म की पूंजी पाई. जन्म जन्मांतरीचे पुण्य फळाला आले. जन्म जन्म की पूंजी पाई, जग में सभी खुमायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. खर्चन खूटे चोर न लूटे, खर्चन खूटे चोर न लूटे, दिन दिन बढ़त सवायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. आ सत की नाव खेवटिया सदगुरु, सत की नाव खेवटिया सदगुरु. नाव चालवायला केवट कोण आहेत? सत्स्वरूप जो चिदानंद घन सद्गुरू ते नाव चालवायला बसलेले आहेत. सत की नाव खेवटिया सद्गुरु, सत की नाव खेवटिया सद्गुरु, भवसागर तरवायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. म्हणून आपल्याही जीवनाची नाव भवसागरातून पार करायला सद्गुरू अवश्य करावेत. सत की नाव खेवटिया सतगुरु, भवसागर तरवायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने, पायो जी मैंने राम रतन धन पायो. मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु, मीरा के प्रभु, मीरा के प्रभु, प्रभु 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 प्रभु, मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर. श्रीकृष्ण भेटीच्या आनंदाने, प्रेमाने, सुखाने सुस्नात झालेली मीरा गाणं गाऊन गाऊन म्हणते, मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु गिरिधर नागर, हर्ष हर्ष जस गायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो.
संत मीराबाई एवढी आनंदात सुखासमाधानात आहे, मग आमचे माऊली किती आनंदात असतील बरे. आपणासही हे निरूपण आवडले असेल, यातला एखादा खास मुद्दा हृदयापर्यंत पोहोचला असेल तर कमेंट करून अवश्य कळवा. इतरांनाही शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. वास्तविक पाहता पूर्वीच्या काळात या सर्व संतांच्या त्या काळात मुघलांचे साम्राज्य होते. मंदिराचा कळस आणि अंगणातील तुळस धोक्यात होती. अशाही परिस्थितीत अभंग प्रकट झाले. अशाही परिस्थितीत ते भंग पावले नाहीत. संतांच्या प्रज्ञेमधून प्रकटणारा प्रबंध म्हणजे अभंग. संतांच्या हृदयातील भावनांचा निबंध म्हणजे अभंग. जो कधीही भंग पावत नाही तो अभंग. माऊलींचे अभंगच निराळे. माऊलींच्या विरहिणी अभंगातील भाव निराळे. माऊलींच्या भक्तीतून आपुलकीत जाणारे, आपुलकीतून प्रेमात प्रकटणारे, प्रेमातून सुखात सुस्नात होणारे, सुखातून पुन्हा दूरवर दुरावणारे, दुराव्यातून ओढीत ओढले जाणारे, ओढीतून हुरहुरीत तळमळणारे, हुरहुरीतून वेधात शोध घेणारे, वेधातून दुःखात दुखणारे, दुःखातून अश्रूत वाहणारे, अश्रूतून विरहात विरणारे, विरहातून विरहिणीत झुरणारे, विरहिणीतून पुन्हा प्रेमात दुणावणारे, द्विगुणित होणारे, असे हे क्षणोक्षणाला भावविभोरतेच्या परिसीमेला नेणारे आवर्तन या प्रत्येक भावनेच्या परिसीमेत दडलेल्या उद्याच्या सुख स्वप्नांचे हे आवर्तन उसासे, निश्वास, अश्रूंनी भरलेले असले तरी त्या प्रत्येक भावनेसोबतच त्या त्या वेळच्या त्या त्या अवस्थेतही प्रेमभावनेने व्यापलेले आवर्तन अन तेच आवर्तन आपल्याला पुढे पुढे अनुभवायचे आहे. या निरूपणाच्या माध्यमातून त्या पांडुरंगाला, माऊलींच्या त्या हरीला पाहण्याचा आपणही प्रयत्न केला. 750 वर्षांपूर्वी माऊलींनी अनुभवलेला तो सोनियाचा दिनू आज आपणही तो पुन्हा अनुभवण्याचा प्रयत्न केला. हरी पाहिला रे, पाहिला रे, हरी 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 पाहिला रे. माय बाप्पा पंढरी राया, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू आजी सोनियाचा दिनू. महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर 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 महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. बाप दादाई माऊली आई अप्पाई माऊली. बाप दादाई माऊली आई अप्पाई माऊली. बाप दादाई माऊली आई बाबाई माऊली. बाप दादाई माऊली आई बाबाई माऊली. जय जिव्हेश्वर जय जिव्हेश्वर जिव्हेश्वर जय जिव्हेश्वर. जय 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 जिव्हेश्वर जिव्हेश्वर जय जिव्हेश्वर जिव्हेश्वर जय जिव्हेश्वर. जय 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 जिव्हेश्वर जिव्हेश्वर जय जिव्हेश्वर. जय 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 जिव्हेश्वर. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु श्रीमंत बाबा महाराज की जय. शिवसूत पार्वती पुत्र श्री जिव्हेश्वर भगवान की जय. माता अंकिनी माता दशांकिनी की जय. सर्व भाविक भक्तांना या साळी बांधवाचा जय जिव्हेश्वर. सद्गुरू बाबा महाराज सातारकरांच्या या शिष्याचा हरिहरी.